कुठे जायचं आहे?
ओढ्यामध्ये.
कुठे वरती भावझऱ्याला?
हा.
हां,
हम्म.
हे आमचे दीपक सेठ आहेत, ह्या दोन मुली आहेत.
आम्ही आता आम्ही आता चाललेलो आहे आमच्या ओढ्या ओढ्यामध्ये.
हां
किती पाणी हे ते बघायला, निसर्गाचा आनंद घेण्यासाठी.
हां हां हां
गावी चार दिवस यायचं तर निसर्गाचा आनंद घेतला पाहिजे.
बराबर आहे साहेब.
हा, त्यासाठी आम्ही आता चाललोय आमच्या तिकडं ओढ्यामध्ये.
हम्म. त्या मुली असतेच बघ.
हा, असू दे.
हां,
हम्म.
हे गावचं दृश्य आहे बघा. हे आमचे नारायण कुठे गेला हो?
खाली होता तिकडे.
हा आला नाही वे बघा.
घरी आलाच नाही.
ती आम्ही लहान असताना, आम्ही ज्यावेळेला शाळेत होतो ना, आम्ही ज्यावेळेला शाळेत होतो इकडे, त्यावेळेला हे आमची आम्ही इकडं आमची गुरे घेऊन यायचे, गुरे, जनावर गुरे या रस्त्याने घेऊन यायचे.
हा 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 हम्म, हम्म,
आता आता हे सगळं पडीक झालेलं आहे.
हम्म. म्हणजे बघा, हे लामज गावामध्ये असं एक सुंदर वातावरण आहे. गावाचा निसर्गच असा आहे ना आपला की खरोखर बघण्यासारखं आहे.
आमच्या आमच्या गावामध्ये तुम्हाला पाणी शुद्ध भेटणार.
म्हणजे बघण्यासारखं आहे ना आपल्या गावाला.
हा, पाणी पाणी एकदम झऱ्याचं भेटणार आणि वातावरण एकदम चांगलं आहे, निसर्गरम्य वातावरण.
हां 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 हां
आणि मजा जर करायची असेल तर आमच्या कांदाटीमध्ये यायचं.
हां हां म्हणजे आपल्या लामज गावामध्ये, महाबळेश्वर तालुक्यामध्ये, बरोबर ना?
गणपती खास गणपती. हा. हम्म.
हम्म, हम्म, हम्म. बघा दृश्य बघा, एकदम सुंदर असं ना, मस्त आहे ना वातावरणच असं आहे ना.
हम्म. हे सर्व आम्ही लहानपणी असताना इकडे आम्ही क्रिकेट खेळायचे.
हां हां इकडे आपण क्रिकेट खेळायला यायचे, बरोबर आहे.
हा.
हां, आता आपण नदीवर चाललो ओढ्याला, हम्म, हम्म.
हा, ओढ्याला चाललो.
धबधबे बघायला, बरोबर आहे.
हम्म.
मग काय दृश्य आहे ना आपल्या गावाचे, एक सुंदर असं दृश्य. एक मिनिट. हा
ते आमचे धबधबे आहे तिकडे पुढे.
हा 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 हा
आत्ताच पाणी पाऊस पडून गेलेला आहे.
हा चालेल.
आताच पाऊस पडून गेलेला आहे, त्यामुळे ते पाणी ना थोडंसं वाढलेलं आहे पाणी झऱ्यामध्ये.
हा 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 हा
तर आम्ही तिकडे सुद्धा चाललेलो आहे.
मग काय मुलीनो?
आता आम्ही खेकडे पकडणार, आम्ही आता खेकडे पकडणार, मच्छी पकडणार आणि पोहणार.
हा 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 हा
स्विमिंग पूल काय पैसे देव पैसे वगैरे काय लागणार नाहीत आम्हाला, फ्री आहे सगळं.
स्विमिंग पूल म्हणजे आपल्या गाव. हा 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 ओके.
आणि या मुलींना पोहायसाठी नेतोय खास.
काय मग मुलीनं काय बोलते?
काय नाही, काय नाही.
मला आवडतं खूप पोहायला.
हा काय इकडे बघा, इकडे इकडे बोला.
मला आवडतं खूप पोहायला.
जे मुंबईला भेटत नाही ते आम्हाला
हा
जे
गावाला भेटत.
हा हा इकडे इकडे.
जे आम्हाला मुंबईला भेटत नाही ते भेटत नाही ते गावाला भेटतं.
जे मुंबईला भेटत नाही ते आम्हाला गावाला भेटत.
हा हा गावाला भेटतं ना, एन्जॉय.
आम्ही काय तर इकडे मज्जा करणार आहे खूप.
Enjoy the party.
अरे वा. तर इकडे बघा दृश्य, सुंदर दृश्य आहे, वातावरण.
थोडा थोड्याच वेळापूर्वी पाऊस आला होता.
हं.
आता सर्व वातावरण क्लिअर झालेलं आहे, ऊन पडलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म,
थोड्या वेळाने पाऊस पण येणार.
हिरवेगार सगळं झालेलं आहे.
हम्म.
ते का ते ओढ्याला आता खडूळ पाणी आलेलं आहे.
हा, हा. पाण्याचा आताच पाऊस पडून गेलाय.
हा, ही हळद आहे, याला हळद बोलतात, याला नाचणी बोलतात आणि ह्याला भात बोलतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
ही आमची सर्व शेती.
हा. एक मिनिट. मस्त वाटतंय, सुंदर असं तोरण बघा. हम्म.